रामकृष्ण हरी. आज आपण आहोत बारामती तालुक्यातील मौजे बऱ्हाणपूर या ठिकाणी, ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी विसाव्यासाठी अर्थात भोजनासाठी विसावणार आहे आणि आपल्यासोबत आहेत या संत तुकाराम महाराजांचे थेट 11वे वंशज भानुदास महाराज मोरे.
रामकृष्ण.
यांच्याशी आपण बातचीत करूया. मोरे साहेब, तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, या वारी सोहळ्याचा, या पालखी सोहळ्याचा इतिहास काय आहे?
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा 339वा पालखी सोहळा आज आपण करत आहोत. आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गोज पांडुरंग. म्हणजे पांडुरंग परमात्म्याचा ज्यावेळेस या भूतलावरती अवतार झाला तेव्हापासून वारी परंपरा ही चालत आली. आधी शंकरांनी वारी केली, त्यानंतर सर्व संतांनी केली. सर्व संतांनंतर तुकाराम महाराजांच्या घरातले आठवे पूर्वज विश्वंभर बाबा यांनी वारी केली आणि विश्वंभर बाबांनंतर सर्व 8 जणांनी वारी केली, तशी तुकाराम महाराजांनी ही पंढरीची वारी केली. पण तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज यांनी आपल्यासारख्या जड जीवांसाठी या वारीला सोहळ्याचं रूप आणलेलं आहे. म्हणजे 1685 साली नारायण महाराजांनी पहिला पालखी सोहळा चालू केलेला आहे. नारायण महाराजांनी त्यावेळेस सप्तमीला देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायच्या, आळंदीला अष्टमीला जायचं, अष्टमीला ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्यायच्या, दोन्ही पादुका गळ्यात घेऊन पंढरपूरची वाट चालायची. आणि ही वाट चालत असताना लोक नारायण महाराजांना म्हणायचे की काय गळ्यात घेतलेले? त्यावेळेस नारायण महाराज सांगायचे, ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा तुकोबा. म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायात आपण जे भजन म्हणतो, ज्ञानबा तुकाराम ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाराजांचं नाव घेतो, हे भजन आपल्याला ह्या पालखी सोहळ्यातून मिळालेलं आहे आणि हे नारायण महाराजांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि हा पालखी सोहळा 147 वर्ष एकाच पालखीमध्ये दोन्ही संतांच्या पादुका जात होत्या. त्यावेळेचा जो पालखी मार्ग होता तो हडपसर, हडपसर मार्गे शिंदेच्या छत्री मार्गे सासवड, सासवड जळगाव, बरड, लासूरनं बोरगाव आणि असा पंढरपूरला जायचा.
म्हणजे त्यावेळेस माऊली आणि संत तुकाराम महाराज दोन्ही पालखी सोहळा एकत्रित जायचे.
म्हणजे दोन्ही पादुका एकाच पालखीत असायच्या. हे साधारण 147 वर्ष दोन्ही पादुका एकाच म्हणजे एकाच ह्याच्यात जायचा. 1831 साली हा पालखी सोहळा विभक्त करण्यात आला. ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जेजुरी मार्गे जायला लागला. तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा सोलापूर हायवे मार्गे बारामती मार्गे यायला लागला. आणि ही परंपरा जुनी आहे, म्हणजे 339 वर्ष आलं हा पालखी सोहळा चालू आहे.
वा. आज आणि पूर्वीचा पालखी सोहळा याच्यामध्ये काय अंतर वाटतं किंवा काय तफावत वाटते? पूर्वीचं वातावरण, आताचं वातावरण याच्यामध्ये काय सांगाल फरक?
पूर्वीची वारी ही खडतर वारी होती आणि त्यावेळेस आपला ह्या वारीमध्ये येणारा हा बहुजन समाज आहे, हा काही एकदम श्रीमंत समाज नाही, शेतकरी बहुजन समाज आहे.
शेतकरी बहुजन.
तर त्यावेळेस खाण्यापिण्याचे भरपूर हाल होत होते, पण आजचा हा पालखी सोहळा पाहायचा झाला तर एक भव्य दिव्य पालखी सोहळा झालाय आणि या पालखी सोहळ्यामध्ये तरुणांची संख्या वाढलेली. म्हणजे विदर्भ, मराठवाडा तसं पुणे जिल्हा, सातारा, कोल्हापूर, कोकणातील सुद्धा तरुण हा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालाय. आपण म्हणतो की नवीन पिढी बिघडत चाललेली किंवा नवीन पिढी संप्रदायाकडे दूर जाते, पण असं ह्या वारीमध्ये आल्यावर कळत नाही की जास्तीत जास्त तरुण ह्या वारीमध्ये सहभागी आहेत. आम्ही रोज कमीत कमी 200 ते 300 तरुण नवीन भेटतात आम्हाला आणि या वारीत सहभागी झालेले दिसतात.
साधारण या वारीमध्ये किती भाविक चालतात?
आत्ता आपण देहूवरून इथपर्यंत आलोय तर साधारण 2.5 लाख ते 2 लाख भाविक आहे आणि पंढरपूरपर्यंत जास्तपर्यंत महाराजांच्या सोहळ्याबरोबर 5 लाख भाविक याच्यात सहभागी होते.
माऊलींचा, सोपान काकांचा, तुकाराम महाराजांचा असा एकंदरीत पालखी सोहळा किंवा वेगवेगळ्या दिंड्या, वेगवेगळ्या पालख्या, असं साधारण फार मोठा समुदाय विठ्ठल भक्तीसाठी, विठ्ठलाच्या चरणी लीन होण्यासाठी जात असतो. या ठिकाणी वारीचा खरा इतिहास आज आपल्याला मौजे बऱ्हाणपूर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे थेट वंशज, 11वे वंशज भानुदास महाराज मोरे यांनी सांगितलेला आहे. रामकृष्ण हरी माऊली.